आता वळूया पुढच्या रिपोर्टकडे. काम करा मात्र अहंकार बाळगू नका असं आवाहन केलंय सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी आणि या सगळ्या राजकारण्यांना त्यांनी हे आवाहन केलंय. तर जे अहंकार बाळगत आहेत त्यांना सत्तेवरून बाजूला काढा असं आवाहन खासदार संजय राऊत यांनी Mohan Bhagwat यांना केलंय. तसंच Mohan Bhagwat यांच्याच आशीर्वादानंच सरकार सुरू असल्याचं राऊतांनी म्हटलंय. पाहूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
सरसंघचालकांच्या सरकारला कानपिचक्या, भागवतांचं अहंकारावरून बौद्धिक, केंद्रीय नेतृत्वावर संघ नाराज. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार अस्तित्वात आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केंद्र सरकारचे कान पिळलेत. नागपूरमध्ये रेशीमबाग मैदानात झालेल्या कार्यक्रमाला संबोधित करताना सरसंघचालक भागवतांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. यावेळी हिंसाचारानं होरपळत असलेल्या मणिपुरात शांतता प्रस्थापित करण्याची सूचना भागवतांनी केली. त्यासह सहमतीनं देश चालवा असा टोला त्यांनी सरकारला लगावला.
चुने क्यों जा रहे लोग? संसद में जाएंगे, बैठकर अपने देश को चलाएंगे, सहमति बनाकर चलाएंगे. हमारे यहां तो परंपरा सहमति बनाकर चलने की है. समानो मंत्र समिति समानी समानम मनः सह चित्तमेषाम.
एवढ्यावरच भागवत थांबले नाहीत, तर त्यांनी अहंकारावरूनही केंद्रीय नेतृत्वाला बौद्धिक दिलंय.
उस मर्यादा का पालन करके जो चलता है वो कर्म करता है, लेकिन कर्मों में लिप्त नहीं होता. उसमें अहंकार नहीं आता कि मैंने किया, और वही सेवक कहलाने का अधिकारी रहता है.
एकीकडे लोकसभा निवडणूक सुरू असताना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डांनी संघाची आता भाजपला गरज नसल्याचं म्हटलं होतं. त्यावरून बरीच राळ उठली होती. त्यात आता सरसंघचालक डॉक्टर Mohan भागवतांनी भाजप आणि पंतप्रधान मोदींना जोरदार कानपिचक्या दिल्या आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीदरम्यान आणि त्यानंतर आलेल्या निकालाबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नाराज आहे का असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. याआधीही भागवतांनी मोदी सरकारच्या न पटलेल्या धोरणांवर टीका केल्याचं दिसून आलंय. त्यातच भाजपची मातृसंस्था असलेल्या संघानंच भाजपला कानपिचक्या दिल्यानं विरोधकांना आयतं कोलीत मिळालंय.
मग जे अहंकार बाळगतायत त्यांना सत्तेवरून कसं हटवता येईल पहा. आशीर्वाद कशाला देताय मग सरकारला? हे सरकार खाली खेचा. Mohan भागवतांना वाटत असेल हे सरकार राष्ट्राच्या हिताचं नाहीये, राष्ट्राच्या अखंडतेच्या हिताचं नाही, तर मोहनराव भागवत साहेबांनी हे सरकार खाली खेचावं, त्यांच्यामध्ये तेवढी क्षमता आहे.
दहा वर्षांपासून भाजप पूर्ण बहुमतात असलेलं मोदी सरकार होतं. मात्र आता केंद्रात मोदींच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकार अस्तित्वात आलंय. त्यामुळे मित्रपक्षांच्या सहमतीनं सरकार चालवणं गरजेचं आहे. अशा वेळी सरसंघचालकांनी संसदही सहमतीनं चालवण्याच्या कानपिचक्या दिल्यानं केंद्रीय नेतृत्वाच्या कार्यशैलीकडे लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V.